मुख्यमंत्री शासकीय योजनांच्या माहितीसाठी माजी नगरसेविकेचे अष्टविनायक चौक येथे सभा घेत माहिती. मुख्यमंत्री शासकीय योजनांची माहिती घरोघरी शिंदे शिवसेना घेऊन येत आहे. मुख्यमंत्री शासकीय योजनांची माहिती घरोघरी या मोहिमेअंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जनसामान्यांसाठी आणलेल्या कल्याणकारी योजनांची माहिती समाजातील सर्व घटकांना पोहोचावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून माजी नगरसेविका सपना अश्विन नवले यांनी प्रभाग अठरामधील अष्टविनायक चौक येथे दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजून तीस मिनिटांनी सभेचे आयोजन करून नागरिकांना या विविध योजनांबाबत संपूर्ण माहिती दिली. या सभेला शिंदे शिवसेना जिल्हा प्रमुख अश्विन नवले, शहर प्रमुख रमेश गायकवाड, उपशहर प्रमुख गणेश गोंगे, शहर संघटन प्रमुख सागर पूर्णे, महिला उपजिल्हा प्रमुख संगीता शुक्ला, युवती सेना प्रमुख रोशनी श्रीनाथ, अंगणवाडी सेविका आदी उपस्थित होते.